गुरुरेव परः काम गुरुरेव दिगंबरा.
स्वामी, मला एक प्रश्न विचारायचा आहे.
हा, विचारा ना.
प्रपंचामध्ये प्रत्येक जीवाला सुख हवे असतं, तर सुखाचा शोध घेता येतो का?
<laughs> उत्तम. सुखाचा शोध घेता येतो का? वा. पण महत्त्वाचा प्रश्न इथे काय आहे की आपण ज्या गोष्टीचा शोध घेतो ती गोष्ट नक्की काय आहे हे आपल्याला माहीत असायला हवं. नाहीतर काय होतं की मी मला माहीत नसलेल्या गोष्टीचा शोध घेत राहतो आणि मी चुकीच्याच दिशेने जात राहतो. म्हणजेच काय, तर मी जर सुखाचा शोध घेणार असेन तर मला हे ठाऊक असायला हवं सुख म्हणजे काय, बरोबर?
सुख म्हणजे काय?
म्हणजे सुख म्हणजे काय, तर आपल्याच मागील कर्मापासून जे फलस्वरूप प्रारब्ध आपल्याला प्राप्त होतं त्या प्रारब्धामधील जे भोग आहेत ते मला अनुकूल असतील तर मी त्याला सुख म्हणतो आणि प्रतिकूल असतील तर मी त्याला दुःख म्हणतो. म्हणजेच काय की ज्या गोष्टी मला अनुकूल आहेत त्यांना मी सुख म्हणतो आणि ज्या प्रतिकूल आहेत त्या मी म्हणतो अरे हे सुख नाही मला, मला दुःख आहे. म्हणजेच काय, तर सुखाचा शोध घ्यायचा असेल तर अत्यंत महत्त्वाची गोष्ट काय की मला अनुकूल गोष्टी आहेत का, म्हणजेच माझ्या जीवनामध्ये अनुकूल गोष्टी कशा घडतील. शोध घ्यायचा म्हणजे नुसतंच पाहायचं नाही, त्याचा अनुभव करायचा आहे. मग माझ्या जीवनामध्ये जर मला अनुकूल गोष्टी हव्या असतील, म्हणजेच मला सुख हवं असेल तर मी काय करायला हवं बाबा? तर अत्यंत महत्त्वाची गोष्ट काय आहे की ज्या कोणत्या प्रकारचे भोग माझ्या जीवनामध्ये येतात, म्हणजे मी चांगल्या किंवा वाईट गोष्टींचा अनुभव करत असताना माणसाचं काय होतं की चांगले अनुभव जेव्हा तो करतो, जेव्हा त्याला सुख असतं तेव्हा तो आनंदात असतो. मात्र जेव्हा त्याच्यासमोर प्रारब्ध म्हणून प्रतिकूल परिस्थिती येते, म्हणजे दुःख येतं, त्यावेळेला तो काय करतो, त्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी किंवा त्या परिस्थितीवर मात करण्यासाठी तो अनेक वेळा चुकीच्या गोष्टींचा आश्रय घेतो. चुकीच्या गोष्टी घडल्या म्हणजे निश्चितपणे आपल्याला त्याचे परिणामसुद्धा म्हणजेच भोगसुद्धा वाईटच आपल्या पारड्यात पडतात. म्हणून अत्यंत महत्त्वाची गोष्ट काय आहे की मला जर जीवनामध्ये सुख हवं असेल, मला जर जीवनामध्ये सुख हवं असेल तर माझ्या जीवनात कोणताही प्रसंग आजच्या तारखेला असेल वर्तमानामध्ये, मी काय करायचंय की माझ्या हातून कोणत्याच प्रकारची चुकीची गोष्ट घडणार नाही जी मला उद्या दुःख द्यायला कारणीभूत ठरेल. आणि म्हणून सुखाचा शोध घ्यायचा असेल तर निरंतरपणे स्वामी चरण धरावे आणि स्वामी नाम घ्यावं. स्वामी नाम का घ्यायचं आणि स्वामी चरण का धरावे? तर स्वामी चरणामध्ये आणि स्वामी नामामध्ये जे सामर्थ्य आहे आणि स्वामी चरणाशी जो ज्ञानाचा झरा वाहतोय त्या ज्ञानाच्या झऱ्याने माझ्या ठाई विवेक जागृत होतो. विवेक जागृत होतो म्हणजे काय, तर चांगलं काय आणि वाईट काय यातला फरक मला कळतो. मला चांगलं काय आणि वाईट काय यातला फरकच कळला नाही तर मी जे समोर येईल ते करत राहतो, मला ठाऊकच नाही माझ्यातून चांगलं घडते किंवा वाईट घडते. म्हणून स्वामी चरणाचा आश्रय घेतला तर निश्चितपणे आपल्याला कळतं हे चांगलं आहे आणि हे वाईट आहे. आणि मग जर चांगलं आहे तर मी ते चांगलं करायचं, वाईट असेल तर ते मी करायला जायचं नाही. आणि म्हणून काय करावं जीवाने, सुखाचा शोध घ्यायचा असेल तर स्वामी चरणांचा आश्रय करावा, स्वामी नाम मुखात आणि हृदयात बसवावं आणि माझ्या जीवनामध्ये जे काही घडतंय त्याचा प्रतिकार करताना किंवा त्यावर मी मात करताना कोणत्याच प्रकारच्या वाईट गोष्टी माझ्याकडून घडणार नाहीत याची जर काळजी घेतली तर मला सुखाला शोधावं लागत नाही. सुख मला शोधत येतं, सुख मला शोधत येतं आणि ते माझ्या जीवनामध्ये येऊन स्थिरावतं. आणि सुख स्थिरावलं की आनंदी आनंद आहे, म्हणजे मग मला सुखाचा शोध घ्यावा लागत नाही. श्री swami samarth. आपल्याला अजून काही शंका आहे या विषयावर? <laughs> श्री swami samarth.
Shri swami samarth.
Shri swami samarth.